श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दिवाळी चालू झाली आहे. यावर्षी आम्हाला दिवाळी करायला चालत नाही, कारण सासऱ्यांना वारून एक वर्ष झालं नाही. आज सकाळीच बहिणीचा फोन आला की दिवाळीचा फराळ घेऊन येत आहे. सकाळी लवकर मी स्वयंपाकाला घालते. आरू रोजच लवकर उठतो, पण ऋदू जरा आळशी आहे. आम्ही सकाळी चहा पित नाही तर भरपेट जेवतोच, कारण चहा शरीराला घातक आहे. त्यापेक्षा सकाळचं जेवण हे शरीराला दिवसभर ऊर्जा देतं. दिवाळी असल्यामुळे मला ब्लाऊजच्या खूप ऑर्डरी आहेत, त्यामुळे या वेळेत पूर्ण करून द्याव्याच लागतात. तोपर्यंत आमच्या या मॅडम आल्या. माझ्या बहिणीची मुलगी सानू मला खूप जीव लावते आणि बहिणीला आत्तीच्या मुलालाच दिले, म्हणून मी त्याला अक्षुभैया म्हणूनच हाक मारते. आम्हाला दिवाळी करायला चालत नाही म्हणून यावेळी सगळ्या पाहुण्यांनी फराळ घेऊन आलं. खरंच याच वेळी माणसांची खरी पारख होते. हीच माणसं आपल्याला आपलं दुःख जाणवून देत नाहीत आणि अशीच काही जवळची माणसेसुद्धा असतात, ज्यांना आपण आपलं मानलेलं असतं, तीच आपली साथ सोडतात. असो, पिऊला मामा काही सोडत नाही. पिऊ सगळ्यांची लाडकी झाली आहे. या आमच्या सासूबाईंच्या आई शानाई. बहीण आली आहे म्हणून तिला द्यायला रानातून पपई घेऊन आल्या होत्या. परीनं तर मला आदल्या दिवशी "मऊ, मला मेहंदी काढायची बघ" असा प्रेमळ हट्ट धरला होता. तिचं बघून पिऊसुद्धा माझ्या मागे लागली, "मऊ, मेहंदी काढ" म्हणून. संध्याकाळी जेवून बहीण निघाली. पिऊ तर मला सोडतच नव्हती.
यू म्हणते यू.
कुठं बसू?
इथं बस बाई.
इथं बसू होय?
बस, फेरी मारायची आहे काय मऊला?
ही कुठं जाऊ द्या? हिला घालूया
मी उतरू काय? मी उतरू काय?
खरंच आयुष्यात माणसांशिवाय कुठलीच संपत्ती मोठी नाही. चला तर मग आजच्या पुरतं एवढंच बास. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.